महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. जुनी पेन्शनबाबत झालेल्या बैठकीत नेमके काय घडले पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलमध्ये नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. जुन्या पेन्शनबाबत दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच राज्यातील विविध कर्मचारी संघटना पदाधिकारी तसेच प्रतिनिधी व मुख्य सचिव, प्रधान सचिव यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नेमके काय घडले पाहूया. बुधवारी दिनांक 13 डिसेंबर रोजी जुन्या पेन्शन योजनेबाबत राज्य शासकीय मान्यताप्राप्त अधिकारी व कर्मचारी संघटना समवेत मंत्रिमंडळ कक्ष, विधानभवन प्रांगण, नागपूर येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीस महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे श्री कुलथे तसेच प्रतिनिधी, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे श्री विश्वास काटकर प्रतिनिधी व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघाचे संभाजीराव थोरात प्रतिनिधी उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले की कर्मचाऱ्यांचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, तर आम्ही लवकर निर्णय घेऊ. तसेच यावेळी नमूद करण्यात आले आहे की राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले की कर्मचाऱ्यांचे आर्थिक व सामाजिक नुकसान होणार नाही याची काळजी राज्य शासनाकडून घेण्यात येईल. मागच्या वेळी संपावेळी माझे हेच शब्द होते, यावेळी तेच शब्द आहेत. त्यावेळी सहकार्य केले, यावेळी संपाची हाक न देता सहकार्य करण्याची विनंती केली. यावेळी कर्मचारी संघटनेचे उपस्थित पदाधिकाऱ्यांनी बाजू मांडताना सांगितले की जुनी पेन्शन व राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याबाबत समितीचा अहवाल अधिवेशनामध्ये सादर करण्यात यावा व तत्काळ निर्णय घेण्यात यावा. यावर राज्य शासनाकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आली नाही, मात्र संपावर ठाम. सदर बैठकीमध्ये जुनी पेन्शन योजनेबाबत एक तासभर चर्चा करण्यात आली, परंतु सदरची चर्चा व्यर्थ गेली, कारण पेन्शनबाबत कोणत्याही प्रकारचे ठोस निर्णय आश्वासने न दिल्यामुळे कर्मचारी संघटनेकडून 14 डिसेंबरपासून बेमुदत संप घोषित करण्यात आला आहे.